दुचाकीवरून आलेल्या तिघांनी एका तरुणाची चाकूने वार करून निर्घृण हत्या केली. ही घटना बुधवारी 19 नोव्हेंबर रोजी सायंकाळी 7:30 वाजताच्या सुमारास GadgeNagarPolice ठाण्याच्या हद्दीतील विलासनगर येथे घडली. पूर्व वैमनस्यातून ही घटना घडल्याचे सांगण्यात येत आहे. यश रवींद्र पाटणकर, 24, राहणार विलासनगर असे मृताचे नाव आहे. बुधवारी सायंकाळी यश हा आपल्या घरी गिट्टी चढविण्याचे काम करीत होता. त्यावेळी संविधान चौकात एका दुचाकीवरून आलेल्या तिघांनी त्याला आवाज देऊन बाहेर बोलवले. यश हा घराबाहेर येताच त्या तिघांनी काही करण्याआधीच त्याच्यावर चाकूने हल्ला चढविला. चाकू हल्ल्यात गंभीर जखमी होऊन यश हा रक्ताच्या थारोळ्यात खाली कोसळताच तीनही मारेकरी तेथून पसार झाले. हा प्रकार लक्षात आल्यावर यशच्या कुटुंबियांसह परिसरातील नागरिकांनी त्याला तातडीने जिल्हा सामान्य रुग्णालयात दाखल केले. मात्र डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. याबाबत माहिती मिळताच गाडगेनगरचे ठाणेदार अतुल वर यांनी आपल्या पथकासह घटनास्थळ गाठून पंचनामा केला. दुसरीकडे यशच्या मृत्यूनंतर त्याच्या कुटुंबियांसह नातेवाईकांनी रुग्णालयात गर्दी केली. त्यामुळे कोतवालीचे ठाणेदार मनोहर कोटनाके यांनी आपल्या पथकासह रुग्णालय गाठले. पोलीस उपायुक्त गणेश शिंदे यांनीही रुग्णालय गाठून घटनाक्रम जाणून घेतला. या प्रकरणातील मारेकऱ्यांचा कसून शोध सुरू असून वृत्त लिहिस्तोवर या प्रकरणात गुन्हा दाखल झाला नव्हता.
बाकीचे मागवून थोडं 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 मागवून थोडं थोडं मागवून.